नवापूरमध्ये चोरट्यांचा पर्दाफाश पाच आरोपींना अटक नवापूरमध्ये एका पोलीस कॉन्स्टेबलने दाखवलेल्या अतुलनीय धाडसामुळे एटीएम मध्ये होणारी मोठी चोरी टळली असून या प्रकरणातील पाचही आरोपींना अटक करण्यात पोलिसांना यश आले पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली ज्यामुळे पोलिस, पोलिस दलाच्या कामगिरीची सर्वत्र प्रशंसा होत आहे ही थरारक घटना रात्री दोन वाजेच्या किशोर वडवी यांनी एटीएम मध्ये संशयास्पद हालचाली दिसल्या त्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली असता एक चोरटा एटीएम फोडण्याचा प्रयत्न करत असल्याचे आढळले पोलिसांना पाहताच त्याने पड काढला मात्र वडवी यांनी त्याचा फिल्मी स्टाईलने पाठलाग करत त्याला पकडले या चोरट्याला ताब्यात घेतल्यानंतर केलेल्या चौकशीतून त्याच्या उर्वरित चार साथीदारांची माहिती मिळाली या माहितीच्या आधारावर पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांचे मार्गदर्शनाखाली पोलिसांनी त्वरित शोधमोहीम सुरू केली पोलिसांनी शहराच्या वेगवेगळ्या भागातून इतर चारही चोरट्यांना शोधून काढले आणि त्यांनाही अटक केली या कामगिरीमुळे नवापूरमध्ये एटीएम चोरणाऱ्या आंतरराज्य टोळीचा पर्दाफाश झालाय पोलीस कॉन्स्टेबल किशोर वडवी यांच्या धाडसाचे आणि पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांच्या नेतृत्वाखालील पथकाचे सतर्कतेचे सर्वत्र कौतुक होत या यशस्वी कारवाईमुळे नवापूर पोलिसांनी शहराची सुरक्षितता सुनिश्चित केली आहे सम्राट व्ही सेवन न्यूज साठी तालुका प्रतिनिधी सैल्या गावी त्यांचा स्पेशल